Chandrapur शहर महानगरपालिकेच्या वतीने मान्सूनपूर्व नाले स्वच्छता मोहिमेची सुरुवात करण्यात आली असून गाळ किंवा कचऱ्यामुळे मोठ्या नाल्यातील पाणी अडणार नाही याची दक्षता घेण्यात येत आहे. भारतीय हवामान खात्याने यावर्षी सरासरीहून अधिक पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. तसेच हवामान बदलांमुळे ठिकठिकाणी अवकाळी पाऊस पडत असल्याचे लक्षात घेऊन महापालिका आयुक्त तथा प्रशासक विपिन पालिवाल यांच्या मार्गदर्शनानुसार पावसाळापूर्व गटार सफाई कामे लवकरच एप्रिल महिन्यापासून सुरू करण्यात आलेली आहेत. अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील आणि उपायुक्त मंगेश खवले यांच्या प्रत्यक्ष नियंत्रणात सफाई मोहीम सुरू असून 120 सफाई कर्मचारी, 3 JCB, 2 Poclain, गाळ वाहतुकीसाठी 6 ट्रॅक्टरद्वारे नैसर्गिक मोठ्या नाल्यांची साफसफाईची कामे तसेच बंदिस्त गटारे साफसफाईची कामे करण्यात येत आहेत. नाले स्वच्छता अभियानांतर्गत नाल्यांची रुंदी आणि खोली पूर्णपणे स्वच्छ करून पावसाळी पाणी वाहण्यासाठी सुरळीत प्रवाह करण्यात येत असून याद्वारे वाहणाऱ्या पाण्याची क्षमता वाढेल आणि नाल्यांच्या काठावर असलेल्या वस्त्यात पावसाळ्यात येणाऱ्या पुरापासून सुरक्षा प्रदान होईल. शहरातील मोठ्या नाल्यांची तसेच लहान नाल्यांची सफाई सुरू असून मनुष्यबळ आणि JCBच्या मदतीने गाळ आणि कचरा बाहेर काढण्यात येत आहे. तसेच नाल्याभोवती वाढलेली झाडे झुडपी आणि नाल्यातील दगड बाहेर काढून सांडपाण्याला वाट काढून दिली जात आहे.